राजधानी दिल्लीत भाजपची सत्ता, कणकवलीत भाजपाचा कार्यकर्त्यांचा जल्लोष. तब्बल 27 वर्षानंतर राजधानी दिल्लीत भाजपचे सरकार आले आहे, तर आपच्या 10 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लागलाय. याचा जल्लोष देशासह राज्यात देखील मोठ्या उत्साहात होत आहे. sindhudurg जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी येथील बसस्थानकासमोर दिल्लीत भाजपची सत्ता येताच जोरदार फटाक्याच्या आतिषबाजीसह मोदी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, भाजप युवा मोर्चा संदीप मेस्त्री, कणकवली शहर अध्यक्ष कान्हा कोदे, विजय चिंदरकर, दत्ता काटे, साकेडी उपसरपंच प्रज्वल वर्धम, युवा मोर्चा उपाध्यक्ष संतोष पुजारे, राजा पाटकर आदी मान्यवर उपस्थित होते.
भारत माता की वंदे मातरम. मोदी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की
जय.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.